गोरक्षकांवर खुनी हल्ला करणाऱ्या दोघांना अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलंय. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील अमरापूर या ठिकाणी गोरक्षकांवर खुनी हल्ला करणारे दोघे आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पकडलेत. या प्रकरणी रवींद्र गायकवाड यांनी फिर्याद दिली आहे. अकरा मार्च रोजी फिर्यादी रवींद्र गायकवाड यांना तसेच त्यांच्यासोबत असलेल्या इतर गोरक्षकांना अमरापूर येथील कुरेशी मोहल्लामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार कुरेशी मोहल्ला या ठिकाणी ते गेले असता आरोपी राजू कुरेशी आणि त्याच्या इतर साथीदारांनी फिर्यादी रवींद्र गायकवाड यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी रॉड, लोखंडी सत्तूरने मारहाण करत गंभीर जखमी केलं होतं. याबाबत त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथक तयार करत आरोपींची माहिती घेत आरोपी अटक करण्याबाबत सूचना देत पथकाला रवाना केलं होतं. संबंधित पोलीस पथक शेवगाव पोलीस ठाणे हद्दीत त्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेत असतानाच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना या गुन्ह्यातील आरोपी अल्ताफ सय्यद आणि त्याचा एक साथीदार हे अमरापूर गावातून कोठेतरी पळून जाण्याच्या तयारीत असून ते स्टँडवर उभे असल्याची माहिती मिळाली. ही प्राप्त माहिती तात्काळ पथकास कळवून आरोपींना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या. पथकाने तात्काळ अमरापूर गावातील स्टँडवर जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी दोन इसम संशयितरित्या रोडच्या कडेला वाहनाची वाट पाहत असल्याचं दिसलं. यावेळी पथकास त्या दोन्ही इसमांचा संशय आल्याने पथकाने त्यांना ताब्यात घेत त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी अल्तमश बशीर शेख आणि अल्ताफ शेख अशी नावं सांगितली. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना शेवगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास शेवगाव पोलीस करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शेवगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.